आहात? मस्त मजेत ना?
तुला काय त्याला कपडे घातले.
जा बघ, कोणतरी आलेला आहे.
लय भुका लागल्या त्याला.
होय ना?
होय, तिथंच काय द्यायचं त्याला खायला?
अर्जुन बाबा आमचा फिरायला गेला होता बाबांच्या बरोबर. कुठं?
स्टँड पण काय काढतो.
होय मामा, काय करायला गेला होता मग? बाजारात?
वा.
बाजारात गेला होता काय?
बाजारात गेली, स्टँड पर्यंत गेली, पाऊस चालू झाला.
होय ना?
बाजार बी राहिला बोंबलत, सगळंच राहिलं बोंबलत.
<laughs>
मग
आज बाबूने बाजार करून दिला, आलाय झालं मग.
हा. आता कुठं नेत नाही आता तुला.
<laughs> आता कुठं नाही येणार नाही आता बसा घरात.
काम करून बोंबाललं आमचं.
अजून फिरायला नाही म्हणते, फिरून आला तरी अजून नाही फिरायला. असं आहे रोजचं आमचं रुटीन. सगळे मध्ये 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 येत असतात. हो, चाललेला आहे स्वयंपाक. स्वयंपाक करत करत मी बोलत आहे. चपात्या संध्याकाळच्या, चपात्या संध्याकाळच्या डेली तर आमच्या रोज भाकरी असतात संध्याकाळच्या, टाईम भाकरी टाईम चपाती. पण आज संकष्टी आहे त्यामुळे संध्याकाळच्या चपात्या आहेत आज. गणपती बाप्पा मोरया. तांदळाचे मोदक मी गणपती बाप्पा आलते तेव्हा केले होते. फर्स्ट त्याच्यामध्ये मला एवढं जमले नव्हते तितकेसे, पण सेकंड ह्याच्यामध्ये छान जमले होते. महत्त्वाचं काय, उकड ते यायला हवे. इथं काय करत आहे, सगळ्या चपात्यांच्या मी घड्या घालून ठेवते. लाटायला पटकन भरभरा सोपं जातं आहे. हो, अशा घड्या घालून ठेवायच्या. अशी माझी मम्मी करते खरं तर ॲक्च्युअलमध्ये ही मम्मीकडूनच आलेलं आहे. मम्मी आमची अशी करते, सगळं चपात्यांची एकदम घड्या घालून ठेवायच्या आणि भरभर भरभर मग मस्त लाटून घ्यायच्या सर्व चपात्या करायच्या. वांग्याची भरणी आम्ही केलेली आहेत. डाळ भात लावलेला आहे, वरण करायचं आहे आणि चपाती चालू आहे. काम काम काम, पण वेळ नाही भेटत आहे. किती पण आवरा आणि किती पण करा. चालू आहे. खरं तर लग्नाच्या आधी मला चपात्या वगैरे काही येत नव्हते. मम्मा द्यायची ना लाट. लग्न झाल्यावर आपोआप सगळं येतं. जे येत नाही ते पण येते.
झोपला काय होतो? ए झोप आदिराज बाबू, जरा फिरून आलं तर त्या पोराला झोप नाही, दिवसाचं झोपत नाही, रात्रीचं तर काय विचारू नको. पोराचं 1:30-1:30 वाजेपर्यंत जागं असते पोरगं. कुठं गेलं असेल या पोराची झोप देवा. तुम्हाला मी थोडंसं दाखवते आदिराज बाबूला. इकडे वरणाला फोडणी दिलेली आहे, पाणी द्यायला आता भांडी घासून घेते आधी. 8 वाजेपर्यंत असतात, ऑलमोस्ट 7 आले ते पाणी द्यायला. जोपर्यंत पाणी असतं तोपर्यंत सगळा स्वयंपाक आवरून घ्यावा लागतो. टाकीतली पाण्याची बचत व्हावी त्यासाठी असतं एवढं. अशा ठिकाणी कट मारते, पसारा पण होणार नाही जास्त. वरणाला फोडणी दिलेली आहे, कोथिंबीर टाकायची राहिलेली आहे वरणात अजून. तुमच्या घरात असं होतं का नक्की सांगा. स्वयंपाक करताना झालेला किचनवरती पसारा बघू शकता. म्हणून स्वयंपाकाला ॲक्च्युली वेळ होतो खरं तर. आहे अजून करायचं आहे तशी, तर भांडी निघतील तशी हळूहळू घासून घेतलेली आहेत. आवरावरी आवरावरी. कोथिंबीर टाकायची राहिलेली आहे वरणात, थोडीशीच घालणार आहे कारण कोथिंबीर, लसूण, बटाटे त्यांचे दर काय म्हणतात एवढे हाय झालेले आहेत काय विचारू नका. एवढ्या वेळचा आदर्श बाबू कुठे आहे? आदर्श बाबू आमचा बसलेला आहे बाहेर TV बघत. त्याला तर झोप यायला लागले, पण त्याला आम्ही झोपवलेलं नाही, कारण आता जर तो झोपला तर रात्री 2 आणि 2:30 ठरलेलं आहे आमचं टायमिंग. सो आत्ता नको त्याला झोपवायला, म्हणून त्याला TV लावून दिलेला आहे. TV बघत बसलेला आहे तो. शेवयाची खीर बघ, खीर राहिली आणि माणूस केळच खात बसले.
चांगलं वाटलं मला.
हो का?
मला देशी केळ आवडतात.
हो का? काय तर सांगा लागलात नवीन नवीन देश केळ आवडतो म्हणून. स्वीटमध्ये काय? शेवयांची खीर.
तूप थोडं.
शिरकुर्मा रेसिपी आहे बघ.
कोण?
शिरकुर्मा.
शिरकुर्मा नको आहे आम्हाला. शेवळ्या मी आधीच भाजून घेतल्या.
अशी रेसिपी आहे. यासाठी आपण एका कढईमध्ये तळाशी पाणी टाकून घेतलं आहे. गॅस चालू केलेला आहे आणि आता 1 लिटर दूध यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तळाशी पाणी टाकलं की खाली दूध भांड्याला लागलं.
शेवळ्या मी तुपात जरा भाजून घेऊया.
20 मिनिटं गॅस बंद करून चांगलं
20 मिनिटं.
20 ते
दूध नाही माझ्याकडे थोडं.
घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित दूध तापलं जातं. आता 20
दूध टाकणार आहे.
असं असते ना?
काय?
बारीक केलेलं.
होय, ते एक मागू काय मी ड्रायफ्रूट कटर?
ते कसं करते?
त्यात घालायचे ड्रायफ्रूट आणि ते असं आपण ते हे घेतलेलं आहे बघा चॉपर, कांदा कटिंग करायचं, तसंच असते ते. चालू आहे इकडे. झोपू दे आता, काय खरं नाही, नाईट ड्युटी आहे आम्हाला आज. सो अशी आहे आमची संकष्टीची थाळी आजची. भरलं वांगं केलं होतं, शेवयाची खीर, वरण भात आणि चपाती. सगळं ऑलमोस्ट आवरलेलं आहे. नैवेद्याचं ताट काढून ठेवलेलं आहे. शेवयाची खीर बाकी होती, बाकी सगळे भांडे वगैरे आवरलेले. मग शेवयाची खीर लास्टला ठेवली होती, झालेली आहे ती पण आता. त्यांनी थोडे ड्रायफ्रूट्स कट वगैरे करून दिले, तेवढी मदत केलेली आहेत. संकष्टी कितीला सुटणार आहे मीच बघितलेलं नाही आहे. जे आहेत ते जेवण घेते, काढून ठेवलेलं आहे. आद्रिज बाबू आमचा झोपलेला आहे. त्याला झोपून सांगायला पण काय आता झोपला तो. तर आम्हाला नाईट ड्युटी आहे आज. तर चला, आवरलेलं आहे माझं. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. ताटामध्ये राहिलेलं होतं ते पापड, यावेळी मी पापड नाही तळलेले. खूप तर तेलकट तेलकट होईल म्हणून मी पापड नाही तळलेले. चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट.